माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजासी जिंके, ऐशी अक्षर रसिके मेळवीन, असे लिहून संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली आहे. ज्ञानेश्वर म्हणतात की अमृताशी जरी पैज लावली तरी माझ्या मराठीचा बोल ती पैज जिंकेल, कारण अमृतापेक्षाही माझ्या मराठी भाषेत गोडवा व माधुर्य अधिक आहे, असे आपल्या काव्यामधून रचणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना माझा साक्षात प्रणाम. आजच्या मनोवेधक कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आयोजक Spectrum Academy याचे मी पहिल्यांदा आभार मानते, कारण तुमच्यामुळे मला माझ्या मातृभाषेबद्दल बोलण्याची सुवर्ण संधी मिळाली. मराठी भाषा दिवस माझ्या भाषेच्या गौरवाचा दिवस. तेव्हा जगातील सर्व मराठी बोलणाऱ्या, मराठी भाषा जाणणाऱ्या, तिला जपणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी, लाडके साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, थोर लेखक, नाटककार वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, क-, लघुकथा, नाटक, कविता इत्यादी यांचे कुशल लेखन मराठी भाषेतून केले. विशाखा हे काव्यसंग्रह भारतातील साहित्यातील त्यांचे उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्याचे कायमचे भूषण ठरले. महाराष्ट्र आणि गोवा राज्याची राजभाषा असणारी मराठी भाषा जगभरातही सुमारे नऊ कोटीहून अधिक लोकांची मातृभाषा आहे. अगदी प्राचीन कालखंडापासून वेगवेगळ्या ग्रंथात, शिलालेखात मराठीचा उल्लेख आढळतो. मराठी भाषा वाढण्याचे वाढवण्याचे खरे श्रेय माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे. महाराजांमुळे आज आपण हा दिवस स्वाभिमानाने बघत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य मानवता जपण्यासाठी आणि देशात मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी समर्पित केले. ते शूरवीर योद्धा होते. त्यांनी मुघल शासकाच्या अत्याचारातून भारतीय जनतेची सुटका केली आणि मराठा साम्राज्य उभे केले. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हा मराठ्यांकडून मानाचा मुजरा. मराठी भाषेचा उगम उत्तरेकडे झाला. मराठी भाषा मूळ आर्याची भाषा आहे. जवळजवळ पंधराशे वर्षाचा इतिहास जपणारी ही मराठी भाषा आहे. उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगांपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील प्रांतापर्यंत, उत्तरेस दमणपासून ते दक्षिणेकडे गोव्यापर्यंत मराठीचा विस्तार झाला.
प्रामा प्रामुख्याने भारताच्या दक्षिण भागात मराठी भाषा नियमित नियमित बोलली जाते. येथील सह्याद्री, सातपुडाच्या डोंगररांगा व गडकिल्ले, दराखोराचा परिसर म्हणजे महाराष्ट्र भूमी. या भूमीपेक्षाही अधिक राखट कणकर असा मराठी माणूस. कालानुमाने मराठीचा उग उगमापासून ते सह्याद्रीच्या मराठीच्या स्वरूपात असे बदल झालेले दिसतात. इसवी सन पाचशे ते सातशे वर्षापासून पूर्व वैदिक, वैदिक संस्कृती, पाली, मग ज्ञानेश्वरांनी, संत तुकारामांनी आपल्या अभंगामधून, काव्यांमधून ती सांगितली. चक्रधर स्वामींनी लिहिलेला लीळाचरित्र म्हणजेच मराठीतील पहिलं मराठी पद्य चारित्र्य ग्रंथ होय. बाराशे पन्नास ते तेराशे पन्नास यादवी सत्ता, सोळाशे ते सतराशे या काळातील शिवरायांची सत्ता, सतराशे ते अठराशे अठरा पेशवाई सत्ता आणि मग इंग्रजी सत्ता. यामुळे प्रत्येक काळात मराठी भाषेवर त्यांचा परिणाम दिसून येतात. काळानुसार, स्थलांतरानुसार मराठी भाषा बदलत गेली. त्यातूनच मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोटप्रकार पडत गेले. शिवछत्रपती महाराजांच्या काळात फारशा भाषेच्या प्रभावावर मराठी भाषा बदलली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात मराठी भाषेच्या बदललेली शैली दिसून येते. तसेच यावरून तात्कालीन सामाजिक, राजकीय आणि धार्मिक परिस्थितीचा प्रभाव भाषेवर पडत असतो हे सिद्ध होते. यानंतर इंग्रजी भाषेच्या सत्तेत मराठी भाषेची संरचना काही प्रमाणात बदलली. इंग्रजी महाराष्ट्रात आपली सत्ता इंग्रजांनी स्थापन केली. त्यामुळे इंग्रजी साहित्यांच्या प्रभावामुळे मराठीत निबंध, कादंबरी, लघुकथा, शोकात्मिका असे अनेक नवे साहित्यकार, साहित्य प्रकार साहित्यकार आणि साहित्य प्रकार मराठीतून लिहिले जाऊ लागले. केशवसुत हे या आधुनिक कवितेचे प्रवर्तक होते. आधुनिक कवितेमध्ये कवीच्या व्यक्तिमत्वाचा, त्याच्या भावनांचा आविष्कार दिसून येतो. मराठी भाषेतील पद्य आणि गंध गद्य साहित्य हे भाषेच्या शास्त्रशुद्ध व्याकरणामुळे साकार झाले. त्यासोबतच वि वा शिरवाडकर, पु ल देशपांडे, चिवी जोशी, कुसुमाग्रज, गदी माडगुळकर, वि स खांडेकर, नाशी फडके यासारख्या साहित्यिकांनी मराठीत आपल्या साहित्याची भर घालून मराठी भाषा मराठी मनामनातून जागृत ठेवली. आज या सर्व साहित्यिकांमुळे, संतांमुळे व माझ्या मराठीमध्ये बोलणाऱ्या बांधवांमुळे ही मराठी भाषा आजही जागृत आहे. पण मित्रांनो, कुठेतरी भाषा कालांतराने कमी कमी होत चालली आहे. आज आपण उच्च शिक्षणामुळे इंग्रजी भाषेला पहिलं प्राधान्य देत आहोत. व्यवहारात इंग्रजी जास्त बोलली जाते. इंग्रजी भाषा शिकणे हे महत्त्वाचे तर आहे, पण इंग्रजी भाषा ही फक्त आपल्या आर्थिक व्यवहारामध्ये इंग्रजी भाषा अनुकूल आहे. त्या भाषेमुळे आपल्याला आर्थिक मिळत असतं, पैसा मिळतो, त्यामुळे आपण सर्वजण त्या भाषेकडे वळलो आहेत. आपल्या मुलांना सुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालतो. घरात मुलं येस हॅलो बोलू लागले की आपण त्यांचं चार चौघात कौतुक करतो. इंग्रजी शाळेत जात असल्यामुळे त्यांना मराठी कसं नीट बोलता लिहिता येईल, हे सुद्धा आपण चार चौघात कौतुकाने सांगतो की अरे माझ्या मुलाला किंवा मुलीला मराठीसुद्धा येत नाही, पण इंग्रजी खूप छान बोलतो. पण आपण त्यांना मराठी घरातून बोलून त्यांना शिकवावे असे पालकांना वाटतही नाही. आणि मग आपणच म्हणणार की आज मराठी शाळेत कोण शिकतंय, मराठी बोलून काय होणार, त्यामुळे मराठी शाळाही बंद होऊ लागल्या आहेत. पण खरं सांगायचं तर मराठी भाषेच्या व्याकरणात, भाषेत प्रेम, आपुलकी, भावना आहेत. या भाषेचे संस्कार आहेत. मराठी भाषा ही वात्सल्याची भाषा आहे. आईची माया या भाषेमध्ये आहे, ती इंग्रजी भाषेत नाही. मराठी भाषेमध्ये आदरपूर्वक बोलले जाते, पण इंग्रजी भाषेत तसे नाही. म्हणून आपल्या मुलांवर इंग्रजी भाषेनुसार मराठी भाषेचे पण संस्कार करा. शाळेत, महाविद्यालयात, व्यवहारात इंग्रजी भाषा बोलू दे, पण घरात, मित्रमैत्रिणी जिथं बोत जिथे बोलता येईल तिथे मराठी भाषेचा वापर करा. त्यामुळे मराठी भाषा बोलली जाईल. खूप साहित्यिकांनी आपल्यासाठी साहित्य लिहिले आहेत, त्यांचे वाचन करून आपण त्यांना आपल्या जीवनात त्यांच्या भाषेचा वापर केला तर ती मराठी भाषा शेवटपर्यंत टिकून राहील. भाषा जितकी वापराल तितकीच तिचा प्रसार होतो. म्हणून आपली भाषा स्वतः घरातल्यांशी, परिसराशी, लोकांशी रोज बोलून त्यांनाही, ज्या मायबोलीत आपण जन्मलो आणि या मायबोलीचे आपल्याला घडवले त्या मायबोलीचा आपण आदर केला पाहिजे. मराठी भाषेचे संवर्धन केले पाहिजे. आजच्या नवीन पिढीला साहित्य, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास वाचायला प्रवृत्त केले पाहिजे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा वापर करायला हवा, तेव्हाच मराठी दिन साजरा केल्याचे खरे सार्थक होईल. तर आजच्या या मराठी राजभाषा दिनाच्या दिवशी आपण सर्व बांधव संकल्प करूयात, मराठीतूनच बोलूयात, मराठी पुस्तक वाचूयात, मराठीतूनच लिहूयात, मुलांना मराठी भाषा शिकूयात आणि माय मराठीचे पांग फेडूयात. कारण मराठी ही फक्त आपली भाषा नाही, तर मराठी आपली एक मात्र आशा आहे. म्हणून लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.